हे बघा, हे म्हणतात की आष्टीमध्ये आम्हाला हॉस्टेल नाहीये म्हणून आमच्या मुलांना शाळेत टाकत नाहीत. आता हे आहेत प्रॉपर आष्टीचे आणि सुरेश अण्णा यांच्या मतदारसंघातले म्हणून सांगतायत ते मला तर. आणि हॉस्टेल नाही म्हणतायत हा, मला नाही माहिती आहेत की नाही तिकडे ते. तुम्ही टाकणार आहे का ह्यांना शाळेत सांगा, मी देतो तुम्हाला उपलब्ध करून. इकडे बघ बाळा. हे बघ.
शाळेत जायचंय?
हे बघा, ही उद्याची पिढी आहे, ही ऊस तोडायलाच तयार करतायत हा. त्यांना शाळेत पाठवत नाहीयेत. अजून किती मुलं आहेत तिथे आलेली शाळेत न जाता? <laughs> तो कसं आतमध्ये पळाला. हा, पहिले तुम्हाला शिक्षा केली पाहिजे आई बापांना. एवढे मोठे 100 हॉस्टेल केले, तुम्हाला माहित आहे का?
तुला शाळेत जायचंय का? जायचंय शाळेत तुला?
तुला जाऊ वाटते का शाळेत? तिला जाऊ वाटत असणार आहे. बघ गं कशी झालीत लेकरं, बघ ना आणि यो तुम्ही यावं इकडे, त्याच्या आई इकडे तुम्ही 2 मिनिट.
थंडीने. त्याला शाळेत घालायचंय का?
तेवढीशी लेकराला केस कलर करायला लावले तुम्ही,
आम्ही कसं लावले.
मग लक्ष द्यायचं नसतं काही ना.
मोठ्या भावाने त्याच्या कलर केले.
बघ इथे, इकडे तिथे शाळेचा युनिफॉर्म घालून आली. कोणत्या शाळेत जाते तू? हा,
नृसिंह माध्यमिक विद्यालय.
ऊसाच्या शाळेत जाती.
होय. हे बघा, ही एक एक फोटो घे रे असं.
चल इकडे अशी.
जाती शाळेत.
अशी आहे.
आम्हाला लांब शाळा.
मावशी, तुमचं नाव काय सांगा मला एकदा.
माझं
तिकडे बघा, शाळेत यायचं ना तुम्हाला? हा मावशी, इकडे तुम्ही, तिची आई आहेत ना, इकडे इकडे
बांधतोडी.
इकडे अगोदर, नंतर खा. कुठं जाते?
पहिलीला जाते. बारणे.
एवढे एवढ्याशा लेकरांना तुम्ही सोबत घेऊन येताय. हा
घरी सोय पाहिजे, घरी कोण नाही.
मावशी, हॉस्टेल सुरू केले ते मुलांसाठी
हा केले
काय झालं?
आणि त्यांना पैसे पण देतात तिथे, मग तुम्ही का पाठवत नाहीत?
देतात ना. मग तिथं सोयच नाही, कुठं राहते?
कसे? अहो हॉस्टेल म्हणजे कळतं का तुम्हाला?
आता इथून गेल्यावर टाकायचे ना, येऊन गेल्यावर इथून गेल्यावर.
तिथे गेल्यावर टाकायचे म्हणजे?
मला दे.
खाना पिना सगळ्या सोय आहे, पण मग आता इथून गेल्यावर इथं टाकते.
ही बघा, ही अशी परिस्थिती आहे. ही मुलं चार आणि अजून लपून बसले तर आम्ही आल्यानंतर पळून गेले उसामध्ये.
पळून ऊसामध्ये गेलेत पळून.
आणि ही त्यांचे आई बाप आहेत. हे पोराचं वय 6 वर्ष सुद्धा नसेल आणि त्यांनी केसाला कलर केलाय. आणि आई म्हणती मला माहितच नाही कधी केला ती. आईच पुढे खाते इकडे मागे, पोरग काय करेल पुढं? हा,
हाय पुढे खाते.
पोरांना पण लगेच तुम्ही शिकवा पुढं ऊस तोडायला तुम्हीच यायचं म्हणून.
ऊस तोडायला यायचं नाही हा, शिकायचं.
आमचे मालक अपंग येत,
अहो मावशी, मला काय म्हणायचंय, तुम्ही ह्याची मदत काय होती तुम्हाला?
त्याच्यामुळं.